महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या ग्रंथाचा 26वा भाग आज आपण ऐकणार आहोत. पुसदकर काय म्हणतात? श्री.दा.पवार, वयवर्षे 83. शीर्षक आहे लग्नाला येईन पण. 83 वर्षाचे श्री.दा.पवार हे पुसदमधले एक उंचपुरे व्यक्तिमत्व आहे. वसंतराव नाईक यांच्यासोबत काम करणारा हा कार्यकर्ता नाईक साहेबांच्या नेतृत्वामुळे त्यांच्याकडे आकर्षित झालेला. नाईक साहेबांच्या संबंधात बोलताना ते कमालीचे भारावून गेले. तुमचा आणि नाईक साहेबांचा संबंध कसा आला? यावर श्री.दा.पवार सांगू लागले, मी मुळातला स्वतंत्र विदर्भवादी. लोकनायक बापूजी आणे आणि गोदाजीराव मुखरे हे आमचे स्वतंत्र विदर्भाचे नेते. मूळचा मी काँग्रेसचाच, पण विदर्भ चळवळ सुरू झाल्यानंतर अनेक काँग्रेसवाले त्यात सामील झाले, म्हणून मीही सामील झालो. चळवळीला यश आले नाही. नाईक साहेब स्वतंत्र विदर्भाचे नव्हते, पण विदर्भाचे नेते होतेच. त्यामुळे नाईक साहेबांचे नेतृत्व स्वीकारण्याशिवाय आम्हा कार्यकर्त्यांना पर्याय नव्हता. मग आम्ही सगळे कार्यकर्ते नाईक साहेबांकडे गेलो. त्यांनी कुठलीही कटुता न ठेवता आमचे अगदी मनापासून स्वागत केले. एक आठवण सांगतो. शेतीवर, अन्नधान्यावर नाईक साहेबांचे किती प्रेम होते याची. माझ्या मुलीच्या लग्नाचे आमंत्रण द्यायला मी नाईक साहेबांकडे गेलो होतो. हातामध्ये अक्षताचे भांडे होते. त्यातल्या चिमूटभर अक्षता नाईक साहेबांच्या हातावर ठेवून मी त्यांना लग्नाचे आमंत्रण दिले. त्यांनी ते स्वीकारले. लग्नाला नक्की येतो असे म्हणाले, पण हातातल्या चार अक्षता पुन्हा माझ्याच भांड्यात टाकल्या. मी विचारले की अक्षता परत का केल्यात, लग्नाला येणार नाही की काय? नाईकसाहेब म्हणाले, अहो लग्नाला येणारच, पण अशा अक्षता तुम्ही सगळ्यांना देत राहिलात तर आमंत्रण स्वीकारल्यावर त्या अक्षता फेकून दिल्या जातात. तांदळाच्या भांड्यात कोणी टाकत नाहीत. त्यातला एक एक दाणा पिकवण्यासाठी शेतकऱ्याने किती कष्ट घेतले आहेत. लग्नाला अक्षता टाकण्याचा रिवाज आहे. किती तांदूळ फुकट जातात, पायाखाली जातात, याचा विचार आपण करत नाही. फक्त आईवडिलांनी अक्षता टाकाव्यात, बाकीच्यांनी आशीर्वाद द्यावेत. असे केले तर तांदूळ खूप वाचतील. अन्नधान्याची टंचाई असताना किंवा टंचाई नसली तरी धान्याची अशी नासाडी करणे मला योग्य वाटत नाही.
हे त्यांचे विचार मी ऐकतच राहिलो. एका आमंत्रणाच्या विषयात त्यांनी केवढा मोठा आशय सांगितला होता. त्यांचे म्हणणे खरे होते. हजारो लग्ने मुहूर्ताला होत असतात. त्या लग्नात खरेच किती अक्षदा उधळल्या जातात. अन्नधान्याबद्दल ते किती जागरूक होते हे त्यांच्या या भूमिकेने स्पष्ट केले होते. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असलेला हा नेता घरी आला की लगेच शेतावर सापडायचा. इतकी त्यांना शेतीची आवड होती. यानंतर ॲडव्होकेट वसंत चिद्दरवार, वयवर्षे 82. शीर्षक आहे आणि सहकारात काम करू लागलो. मी पेशाने वकील. माझे वडील आणि वसंतराव नाईक हे एकमेकांचे मित्र होते. गहुलीवरून ते यवतमाळला आले की घोडागाडीने यायचे. ही घोडागाडी आमच्या घरी ठेवायचे. मी 1953ला वकील झालो तेव्हा त्यांनी मला बोलावून घेतले. त्यावेळी वसंतराव नाईक यांनी मला सांगितले की वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते मला हवे आहेत. तुम्ही विविध क्षेत्रात काम करा. तुम्ही माझ्या मित्राचे चिरंजीव असल्यामुळे सहकार क्षेत्रात तुम्ही काम करावे असे त्यांनी मला सुचवले. वकिली करत असतानाच सहकार क्षेत्राची आवड त्यांनी मला निर्माण करून दिली. त्यामुळे सहकारी क्षेत्रातले कार्यकर्ते जमा करून आम्ही जिनिंग प्रेसिंगच्या चळवळीत काम करू लागलो. विदर्भात कापूस मुबलक आहे. त्या कापसाच्या गाठी बांधणे, त्यासाठी जिनिंग प्रेसिंग उभी करणे ही कामे वसंतराव नाईकामुळे आम्ही सुरू केली. अनेक जिनिंग प्रेसिंग अनेक वर्षे व्यवस्थित चालू राहिले. या क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना वसंतराव नाईकांनी सतत मार्गदर्शन केले. जेव्हा वसंतराव मुंबईला जात असत तेव्हा यवतमाळ जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्याची कामे त्यांचे ज्येष्ठ बंधू बाबासाहेब नाईक करीत असत. कोणत्याही कार्यकर्त्याला अडचण आली की आम्ही बाबासाहेबांकडे जायचो. ज्या अधिकाऱ्याकडे काम असेल त्या अधिकाऱ्याला बाबासाहेब फोन लावायचे. ते अधिकारी अतिशय निस्वार्थपणे ही काम करून द्यायचे, कारण ही सगळी कामे सार्वजनिक होती. नाईक साहेब मुंबईत असले तरी बाबासाहेबांच्या फोनने कामे व्हायची, कारण बाबासाहेबांचे व्यक्तिमत्वही अतिशय निस्वार्थी होते. बाबासाहेबांनीच नाईक साहेबांना विविध ठिकाणी शिक्षणाला ठेवून त्यांचे शिक्षण पुरे केले. बाबासाहेब म्हणायचे, तू भरपूर शिक, शिक्षणाला पैसा कमी पडला तर मी शेती विकेन. त्याच बाबासाहेबांनी संपूर्ण यवतमाळ जिल्हा अतिशय कार्यक्षमतेने सांभाळला. मुंबई आणि महाराष्ट्र सांभाळण्याचे काम वसंतराव नाईक यांनी केले आणि इकडे यवतमाळ जिल्ह्यात सर्वांची कामे बाबासाहेबांच्या मार्फत होऊ लागली.
पुसदची सहकारी सूतगिरणी वसंतराव नाईक यांनी आग्रहाने मंजूर करून घेतली आणि बाबासाहेबांनी कार्यकर्त्यांना कामाला लावले. ही गिरणी उभी करून पश्चिम महाराष्ट्र सहकार क्षेत्रात पुढे गेला. विदर्भातल्या कार्यकर्त्यांनी सहकार क्षेत्रात काम केले पाहिजे हा वसंतराव नाईक यांचा आग्रह होता. त्यामुळे विदर्भात सहकारी क्षेत्रात कार्यकर्ते पुढे आले. अनेक जिनिंग प्रेसिंग त्यामुळेच उभे राहिले. कार्यकर्त्याची ही फळी पुढे टिकवता आली नाही, त्यामुळे अडचणी निर्माण झाल्या आहेत. यानंतर पाहूया लक्ष्मणराव जाधव पैलवान, वय वर्षे 77. शीर्षक आहे ज्वारीच्या पोत्यावर बसले हो. जाडजूड बांध्याचे लक्ष्मणराव जाधव पैलवान आहेत हे सांगण्याची गरजच पडली नाही. 77व्या वर्षी पायात जाडजूड वाहना घातलेले, मजबूत खांदे असलेले लक्ष्मणराव जाधव इतके भावनाप्रधान आहेत की वसंतराव नाईक साहेब यांच्यावर तुम्ही बोला असे सांगितल्यावर त्यांचा कंठ भरून आला. त्यांचे डोळे पाणावले. मी पैलवान माणूस, मी काय बोलणार असे सांगून त्यांनी गहिवरून आलेल्या अश्रूंना थोपविले. म्हणाले, आज नाईक साहेबांना जाऊन 32 वर्षे झाली. एका पैलवानाच्या डोळ्यात एखाद्या व्यक्तीच्या आठवणीने पाणी जमा होणे हे सगळे हृदयस्पर्शी वाटले. पैलवान लक्ष्मणराव पुढे सांगू लागले, मी पैलवान, अनेक कुस्त्या मारल्या. माझ्या घरची गरिबी, थोडीशी शेती होती, त्यातून 2 पोती ज्वारी निघायची. मी कुस्ती मारल्याचे कळल्यावर वसंतराव नाईक साहेब थेट माझ्या गरिबाच्या घरात आले. बसायला खुर्ची नव्हती. मी पार लाजून गेलो. तेव्हा वसंतराव कसलाही विचार न करता ज्वारीच्या पोत्यावर बसले आणि पटकन म्हणाले, सिंहासनापेक्षा बसायला हेच जास्त चांगले आहे. तुमच्या मेहनतीतून ही ज्वारी पिकली आहे. आणि मला सांगू लागले, तुमची शारीरिक शक्ती शेतीच्या उत्पादन वाढीवर लावा. शेतकऱ्यासाठी तुम्ही झुंजले पाहिजे. शेतीचा एवढा मोठा विचार केलेला माणूस मला कुठे दिसला नाही. मी कधी मुंबई पाहिली नव्हती. वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाल्याचे कळल्यावर एकदा मोठ्या हिमतीने मुंबईला गेलो. त्यांच्या घरी कसाबसा पोहोचलो. त्यांना भेटण्यासाठी चिठ्ठी पाठवावी लागते असे कळले. म्हणून तिथल्या एकाला सांगितले, लिव माझे नाव, लक्ष्मण पैलवान आलेत. मला वाटलं आता नाईक साहेब मला बोलावतील, तर खुद नाईक साहेब स्वतःच बाहेर आले. मला मिठी मारून म्हणाले, लक्ष्मण पैलवान, अरे तुला चिठ्ठी पाहिजे काय? त्यावेळी माझ्या अंगावर चांगले कपडे नव्हते. शर्टावर केळीचे डाग पडले होते. मी म्हटले, माझे कपडे खराब आहेत, डाग पडले आहेत. पण नाईक साहेब म्हणाले, अरे शेतीत काम करताना डाग पडलेत ना, त्याची लाज कशाला धरली पाहिजे? पांढऱ्या शुभ्र कपड्यापेक्षा शेतीचा डाग पडलेला कपडा मला जास्त प्रिय आहे.
नाईकसाहेबाच्या सांगण्यावरून मी माझी पैलवानीची ताकद शेतीला लावली. चांगली भक्कम शेती केली. हायब्रीडचे पीक उत्तम आले. हे त्यांना कळले तर मला न कळवताच माझ्या शेतात येऊन उभे राहिले. हायब्रीड ज्वारीच्या कणसाला काळसरपणा असतो. ती कणसे हातात घेतली तसा त्याचा काळसरपणा त्यांच्या कपड्याला लागला. काळवंडलेले कपडे पाहून वसंतराव मला कसे म्हणाले, तुझ्या कपड्याच्या डागासारखीच आता माझ्या कपड्याचीही अवस्था झाली. तुला संकोच वाटायला नको. शेतीला समृद्धी आणण्याकरिताच त्यांनी महाराष्ट्रात प्रतिज्ञा घेतली होती. ती प्रतिज्ञा त्यांनी पुरी करून दाखवली. हे अनुभव आहेत लक्ष्मणराव जाधव पैलवान यांचे. यानंतर प्राध्यापक उत्तम रूद्रवार. शीर्षक आहे दोन विलक्षण आठवणी. खूप जुनी आठवण आहे. वसंतराव नाईक यांचे ज्येष्ठ चिरंजीव अविनाश हे जुहूला समुद्रकिनाऱ्यावर सहलीला गेले होते. त्यावेळी समुद्रामध्ये बुडणाऱ्या एका विद्यार्थ्याला त्यांनी धावत जाऊन पाण्यात उडी मारली आणि त्याला वाचविले. अविनाशच्या या धाडसाचे त्यावेळी मुंबईच्या जवळजवळ सर्वच वृत्तपत्रांनी कौतुक केले. त्याबद्दल त्याला पुरस्कारही मिळाले. अविनाशचा भाऊ निरंजन याचीही अशीच एक आठवण यवतमाळ जिल्ह्यातील नाईक साहेबांचे सहकारी आबासाहेब पारवेकर यांनी सांगितली ती अशी. एकदा वसंतराव आणि सौ वत्सलाताई युरोपच्या दौऱ्यावर गेले. त्यावेळी त्यांनी अविनाशला त्याच्या प्रकृतीसाठी सोबत घेतले होते. निरंजन एकटाच घरी थांबला होता. नाईक साहेबांना पुसद परिसरात सर्वजण काका किंवा काकासाहेब म्हणतात. त्यांचे पुतणे सुधाकरराव, मधुकरराव, मनोहरराव हेही त्यांना काका म्हणत असल्यामुळे अविनाश आणि निरंजन देखील त्यांना काकाच म्हणत. युरोपच्या दौऱ्याहून परत आल्यानंतर निरंजनने काकांना विचारले, काका, मला का बरं तुमच्याबरोबर लंडनला नेले नाही? त्यावर नाईकसाहेब म्हणाले, भारत सरकारच्या आणि पंतप्रधान श्री लालबहादूर शास्त्री यांच्या परवानगीने मी परदेशात गेलो होतो आणि लंडन येथे वैद्यकीय उपचारासाठी अविनाशला सोबत घेतले होते. अर्थातच या उत्तराने निरंजनचे समाधान झाले नव्हते. एकदा शास्त्रीजी काही कार्यक्रमानिमित्त मुंबईला आले तेव्हा वत्सलाताईच्या समवेत असलेल्या निरंजनने समारंभ सुरू असताना शास्त्रीजींची भेट घेतली आणि अतिशय निरागसपणे त्याने शास्त्रीजींना विचारले, शास्त्रीजी, आपण काकांना लंडनला पाठविता, आईला व दादालाही पाठविता, मला का नाही पाठवत? यावर शास्त्रीजींनी निरंजनच्या बोलण्याचा काहीच बोध झाला नाही.
जवळ बसलेल्या वसंतरावांना आपला मुलगा शास्त्रीजींशी काहीतरी बोलत आहे हे लक्षात आले. शास्त्रीजींना विचारताच निरंजन लंडनला जाण्याची शास्त्रीजवळ परवानगी मागतो आहे हे त्यांना कळले. तेव्हा नाईक साहेबांनी मागील सर्व वृत्तांत शास्त्रीजींना कथन केला. ते ऐकून शास्त्रीजींनी निरंजनचा एक गोड पप्पा घेतला. त्याला दिल्लीच्या पत्त्यावर पत्र पाठवून परवानगी मागायला सांगितली. आणि गंमत अशी की निरंजनने खरेच शास्त्रीजींना पत्र पाठवले. त्यावर शास्त्रीजींनी त्याला उत्तर पाठवले. भारताचा लोहपुरुष असलेल्या शास्त्रीजींचे ते पत्र निरंजनने आपल्या संग्रहात जपून ठेवले आहे. कोणत्याही कुटुंबवत्सल माणसाचे जीवन असावे असेच नाईक साहेबांचे होते. राजकारणाच्या रखरखत्या वाळवंटातही कौटुंबिक जीवनातील ही हिरवळ त्यांचे विश्रांतीस्थान असायचे. पेज नंबर 272वर ज्या विलक्षण दोन आठवणी प्राध्यापक उत्तम रूद्रवार यांनी सांगितल्या त्या आठवणींचं एक छायाचित्र, ज्यामध्ये पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या समवेत चिरंजीव निरंजन नाईक दिसत आहेत. पेज नंबर 273, विजय पाटील चोंढीकर. शीर्षक आहे सुखदुःखाचे वाटेकरी. माझे वडील देवराव पाटील चोंढीकर आणि वसंतराव नाईक साहेब यांचा दोस्ताना एक विलक्षण होता. मैत्रीच्या सगळ्या मर्यादा तिथे संपायच्या. श्रीराम बापाजी आसेगावकर, माझे वडील देवराव पाटील चोंढीकर, गोविंदराव पाटील अशी ठराविक मंडळी नाईक साहेबांच्या बैठकीतले खास मित्र होते. रमीचा डाव चालायचा तेव्हाही हे मित्र अगत्याने हजर असायचे. त्यांच्याशिवाय पत्ते फिसले जायचे नाही. नाईक साहेबांच्या मतदारसंघात निवडणुकीच्या वेळी सगळी यंत्रणा राबवणारी हीच मंडळी होती. नाईक साहेबांच्या वडिलांचे निधन झाले. फुलसिंग बाबा स्वर्गवासी झाले तेव्हा त्यांच्या अंत्ययात्रेमध्येच त्यांच्या चितेला साक्ष ठेवून माझ्या वडिलांनी जाहीर केले की इथे पुसदमध्ये शिक्षणाची सोय करण्याकरिता फुलसिंग नाईक महाविद्यालय काढायचेच. वसंतराव नाईक साहेबांना लहानपणी शिक्षणाकरता खूप त्रास झाला होता. त्यांचे प्राथमिक शिक्षण 4 ठिकाणी झाले होते. तेव्हापासून फुलसिंग नाईक साहेब म्हणायचे की शिक्षणाची सोय व्हायलाच हवी. माझ्या मुलाला एवढा त्रास झाला, इतर गरिबांच्या मुलांना किती त्रास होईल, ते कुठे शिकतील? फुलसिंग नाईक यांच्या चितेला अग्नी दिल्यावर माझ्या वडिलांनी जाहीर केले त्यांच्या नावाने महाविद्यालय काढायचे आणि ते महाविद्यालय उभे राहिले. आमचे कुटुंब आणि नाईक कुटुंब यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते व आहेत. माझे वडील आणि वसंतराव, मी आणि सुधाकरराव, मधुकरराव व मनोहरराव वारशाने एकमेकांच्या सुखदुःखाचे नेहमीच वाटेकरी आहोत. सत्ता असो किंवा नसो, आमच्या कौटुंबिक मैत्रीत काहीही अंतर आले नाही, येणारही नाही. सत्ता सोडताना नाईक साहेबांना किंचितही खंत वाटली नव्हती. मुख्यमंत्रीपद सोडून ते पुसदला आले आणि नंतर झालेले मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी जाहीर केलेला कमाल जमीन धारणा कायदा अंमलात येण्यापूर्वी संपूर्ण विदर्भात नाईक साहेबांनी मोहीमच उघडली. कसेल त्याची जमीन ही त्यांची भूमिका होती, पण नसेल त्याचं काय या विचाराने त्यांनी कमाल जमीन धारणा कायद्यानंतर जमिनीचे भूमिहीनांना वाटप करण्यात पुढाकार घेतला. त्यांना माझ्या काकांनी या कार्यात मोलाची साथ केली. माझे वडील देवराव पाटील चोंढीकर आणि माझे काका शाहीर भाऊराव पाटील चोंढीकर हे दोघेही नाईक साहेबांवर जीवापाड प्रेम करीत होते आणि नाईक साहेबही. या 273 पेजवर शाहीर भाऊराव पाटील चोंढीकर यांचे छायाचित्र दिलेले आहे. पेज नंबर 274, निलय मधुकर नाईक. शीर्षक आहे शेतीत रमलो आहे. वसंतराव नाईक यांचे गाव गहुली, तालुका पुसद. गहुली हे खेडे आहे. नाईक साहेब मुख्यमंत्री असताना पुसदला आले की गहुलीला यायचेच, शेतात राबायचे. आधुनिक शेतीचा त्यांना ध्यास होता. घरी कधी स्वस्थ बसायचे नाहीत. श्री निलय नाईक हे सांगत होते. निलय नाईक म्हणजे वसंतराव नाईक यांचे नातू, यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष. आता राजकारणात नाहीत. गहुलीच्या खेड्यातच राहतात. गहुलीची शेती पाहतात. त्यांच्या सुविद्य डॉक्टर पत्नी श्रीमती सुजाता नाईक याही शहरात न राहता गहुलीतच राहतात. वैद्यकीय शास्त्रात त्या मोठ्या गायनॉकॉलॉजिस्ट आहेत, पण खेड्यात राहणेच पसंत करतात. वसंतराव नाईक साहेबांचे गहुलीत जे घर आहे ते तसे भव्य आहे. निलय नाईक आणि त्यांचे पिताश्री म्हणजे वसंतराव नाईक यांचे पुतणे मधुकर राजूसिंग नाईक हेही गहुलीत राहतात. त्यांची प्रकृती ठीक नाही. निलय नाईक आणि त्यांच्या पत्नी सुजाता नाईक त्यांची काळजी घेतात. एकेकाळचा जिल्हा परिषदेचा हा अध्यक्ष राजकीय नेत्याबद्दल मनस्वी कृतज्ञ आहे. कुटुंबाबद्दलची आत्मीयता त्यांच्या शब्दाशब्दात जाणवत होती. आमची एवढी मोठी जमीन आहे, पण आमच्या कुटुंबात भावकीमध्ये जमिनीच्या वाटण्या झाल्या नाहीत.
ज्याला जी जमीन हवी आहे ती त्याने घ्यावी आणि कसावी. निलय नाईक यांनी त्यांच्या जिल्हा परिषदेच्या राजकारणाचा किस्सा सांगितला. यवतमाळच्या राजकीय नेत्यांनी त्यांना जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास आग्रह केला होता. तेव्हा निलय नाईक यांनी त्यावेळचे हिमाचलचे राज्यपाल असलेल्या सुधाकरराव नाईक यांना सल्ला विचारला. निलय नाईक आज सांगतात, सुधाकर भाऊंनी ठामपणे सांगितले, राजीनामा अजिबात द्यायचा नाही. विजय पाटील चोंढीकर, विजय दर्डा यांचाही ते अतिशय नम्रतेने उल्लेख करतात. आता राजकारणात यायची इच्छा नाही असेही सांगतात. वडिलांची सेवा, जमिनीची मशागत आणि जनावरांची देखभाल अशा तीन कामात त्यांनी स्वतःला गुंतवून घेतले आहे. बाबासाहेब नाईक, वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक या तिघांच्या समाधीपाशी गेलो तेव्हा जाणवले की ते खूप भावूक झाले आहेत. मिळालेली सत्ता नाईक घराण्याने शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी वापरली याचा आम्हा नाईक कुटुंबियांना मोठा अभिमान वाटतो. आमच्या काकासाहेबांनी शेतकऱ्यांना प्रतिष्ठा देण्यासाठी सर्वस्व पणाला लावले होते याचा ते आदराने उल्लेख करतात. गहुलीच्या शेतात मी समाधानी आहे असेही ते अगदी मनापासून सांगतात. अशा प्रकारे वसंतराव नाईक साहेबांबद्दल निलय भाऊंनी आपला आदर व्यक्त केला. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर NP Hirani यांचे नाईक घराण्याशी भावनात्मक नाते कशा प्रकारे जुळले त्याबद्दल ऐकूया. धन्यवाद.